आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते कर्जतमधील प्रशासकीय भवनात सह दुय्यम निबंधक कार्यालयाचे उद्घाटन संपन्न.
जनतेची गेली कित्येक वर्षाची ती मागणी होती की हे प्रशासकीय भवन जे होतं ते पूर्वीपासून, म्हणजे या देशाला स्वातंत्र्य मिळायच्या अगोदरपासून ते पूर्वीपासूनच ते वरती त्या ठिकाणी जसं मिळालं, स्वातंत्र्य मिळालं तेव्हापासून हे कार्यालय जे होतं ते कचेरीवरती त्या ठिकाणी होतं आणि म्हणून ते सिनियर सिटीजन असणाऱ्या लोकांना त्या ठिकाणी जाण्यास फार त्रास होत होता आणि म्हणून प्रशासकीय भवन हे या ठिकाणी शहरामध्ये खाली या ठिकाणी यावं अशी गेली कित्येक वर्षाची मागणी संपूर्ण कर्जतच्या जनतेची होती. आणि आम्हीसुद्धा या मतदारसंघाचा आमदार झाल्यानंतर एक विजन ठेवलेलं होतं की प्रशासकीय सगळ्या जे ऑफिसेस आहेत ते एका छताखाली या ठिकाणी एकाच बिल्डिंगमध्ये यावेत, जेणेकरून जनतेला प्रत्येक ठिकाणी न जाता एकाच ठिकाणी या ठिकाणी येऊन त्यांचे जे प्रश्न आहेत ते सोडवले जातील आणि यासाठी प्रशासकीय भवन या ठिकाणी उभारलं गेलं आहे. आणि या प्रशासकीय भवनमध्ये आज आपण या ठिकाणी सहाय्यक निबंधक कार्यालयाचं आज या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी सुद्धा आता या ठिकाणी ज्या लोकांना कचेरीवर जायला लागत होतं ते तिकडे न जाता या ठिकाणी आता नव्याने सुविधा आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. जनतेचा हा एक मोठा प्रश्न या ठिकाणी सोडवण्यात आलेला आहे. त्यामुळे सगळ्यांनाच याचा एक आनंद आहे की गेली कित्येक वर्ष जो प्रलंबित प्रश्न होता तो या ठिकाणी आज सोडवण्यात आलेला आहे.